फोटो पाहिला की आबासारखंच काढणार, तुमचा काढ पाहिला की तुमचंच काढणार.
हम्म. हम्म.
खूपच गौरव आहे बरं त्याचा.
ताईला दाखवा ना, इथे बोलवा ना त्याला.
हा ना, हा ना, बरोबर.
काकू.
पांडुरंग.
त्यांनी मला सांगितलं, मी लगेच फोटो काढून घेतला ना आम्हाला. कुठल्या शाळेत आहे आणि?
लहानपणापासून करतोय काकू देव.
हं?
प्रार्थ विठ्ठल चौधरी, लिखित पिंपरी यांनी हे शिवाजी महाराजाचे चित्र स्वतः हाताने रेखाटलेले आहेत. आणि श्री दादालाड, किसान संघाचे मंत्री, यांनी
त्याचे काय नाही, ते पेन पेन वाक्य काढा पुढचं.
हा पेन पेन असा असा हा पेन हा त्याच्यासाठी प्रोत्साहनासाठी बक्षीस आणि आठवण म्हणून दिलेला आहे. हा लिखित पिंपरीचा विद्यार्थी दादाच्या चिंतनानुसार आणि शब्दानुसार नक्कीच आयुष्यात खूप मोठा चित्रकार होऊ शकतो. त्याला असे चित्र काढण्यासाठी एखाद्या नामवंत शाळेमध्ये किंवा चित्रकला काराकर पाठवण्यात यावे, असे दादांचे शब्द उद्गार या ठिकाणी काढलेले आहेत.